सदर संस्थेतील मुलींच्या निवास कक्षात लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याबाबत संस्थेतील कर्मचारी व मुलींशी चर्चा केली असता केवळ विविध प्रकरणांमध्ये पळून गेलेल्या मुली, बालविवाहातील सुटका केलेल्या मुली, पॉक्सो प्रकरणातील मुली इत्यादीच्या निवास कक्षामध्ये प्रति निवास कक्ष एक CCTV camera असे 3 निवास खोल्यांमध्ये CCTV कॅमेरे लावलेले आढळून आले. बऱ्याच वेळा मुली गोंधळ घालतात, इतर मुलींना मारहाण करू शकतात, म्हणून अशा प्रकारचे कॅमेरे त्यांच्यावर लक्ष ठेवता यावे म्हणून लावण्यात आले होते. तसेच संस्थेने सिस्टर अर्चना यांच्याकडील अधीक्षक पदाचा पदभार काढून घेतला असून तो नियमित अधीक्षिका सिस्टर डेविना यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. सदर बालगृहातील दाखल मुलींशी त्यांना दैनंदिन आवश्यक वस्तू जसे की ब्रश, पेस्ट, साबण, सॅनिटरी नॅपकिन इत्यादी दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवल्या जातात याची पुष्टी इतर प्रवेशितांची चौकशी दरम्यान केली आहे. याशिवाय सदर संस्थेमध्ये सन 2023मध्ये काही प्रवेशितांनी संस्थेच्या अधीक्षिका व कर्मचारी त्रास देतात म्हणून त्यांच्या विरुद्ध बालकल्याण समितीकडे तक्रार केली होत्या व सदर संस्थेत आम्हाला राहायचे नाही अशी विनंती केल्यामुळे सदर बालिकेस बालकल्याण समितीच्या आदेशाने तिच्या पालकांच्या ताब्यात दिले होते. तसेच त्या अनुषंगाने संस्था प्रशासनाने तत्कालीन अधीक्षकांना सदर बालगृह सेवेतून कमी केले होते. सदर प्रकरणी संबंधित संस्थेस व बालकल्याण समितीस कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली असून या प्रकरणी सविस्तर चौकशी करण्यासाठी उपायुक्त बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीच्या अहवालानुसार बाल न्याय, मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015 व सुधारित अधिनियम 2021 तसेच महाराष्ट्र बाल न्याय नियम 2018 मधील तरतुदीनुसार संबंधित संस्था व बाल कल्याण समिती यांच्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
23ला सुद्धा अशाच प्रकारच्या गोष्टी या बालगृहासंबंधात झाल्या. कारवाई करतो म्हणून झालं, पण पुढे त्याचा कुठलाच रिपोर्ट नाही. सेम गोष्ट आता घडली आहे. माझी विनंती फक्त मंत्री महोदयांना एवढीच आहे की कल्याण समिती याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. तुम्ही 23 उघडून बघा, तुम्हाला असंच दिसेल आणि काहीच नंतर झालं नाही. आणि दुर्दैवाने या बालगृहाची पूर्ण संभाजीनगरमध्ये चर्चा आहे की तिथे सगळी अव्यवस्था आहे. फक्त मला याचा कालावधी पाहिजे की या लोकांवरती कार्यवाही कधीपर्यंत आपण पूर्ण करू. आणि नंबर 2, मंत्री महोदयांना माझी दुसरी विनंती आहे की अशा प्रकारची अगोदर जी घडली घटना होती त्याच्यात लोकल कमिटीने एन्क्वायरी केली होती, काही झालं नाही. म्हणून मला विनंती करायची आहे की या बालगृहाच्या वरती प्रदेश स्तरावर, राज्य स्तरावर सरकारने एक कमिटी केली पाहिजे, तेव्हा खरं सत्य याच्यातलं बाहेर येईल. तर एक समिती सरकार स्तरावरती करावी आणि याचा कालावधी घोषित करावा. दोन छोट्या मागण्या.